हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे इथे पालक बेसन. तर बघा इथे मी पालक बेसनसाठी काय काय साम साहित्य घेतलेलं आहे. तर इथे पालक घेतलेली आहे मी, छान स्वच्छ धुवून पालक, कोथिंबीर, लसण, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहेत. तर मी आता पालक बेसनसोबत सोबत तुम्हाला मी माझ्या काही आयुष्यातल्या आठवणीसुद्धा सांगणार आहे. तर पालक बेसन तर रेसिपीसुद्धा बघा तुम्ही आणि माझी मी ज्या गोष्टी सांगते त्यासुद्धा ऐका. तर इथे बघा तेल छान गरम झालेलं आहे आणि आता त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. तर आपण मी म्हणजे ज्या घरगुती माझ्या रोजच्या मी घरगुती वापरामध्ये ज्या भाज्या वगैरे बनवते त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा आता इथे मी कांदा टाकून घेतला आहे. छान जिरं मोहरी भाजून घेतली, कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटोसुद्धा भाजून घेत आहे. तर काही काही अशा विशेष भाज्या असतात की ते आपल्या घरातल्या मेंबर्सना खूप आठ म्हणजे आवडतात, की ते समोर सोनं जरी असलं तरी ते म्हणजे जी आपल्याला आवड असते तीच भाजी आपण खातो. तर बघा आता इथं हळद, थोडंसं तिखट मीठसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे, कारण टोमॅटो छान गाळ होते त्यांनी. तर शेवट नक्की बघायला विसरू नका. मी आता रेसिपी सांगते आणि शेवटी मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे माझी, म्हणजे माझ्या मनातल्या आठवणी सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे पालक बेसन आणि माझ्या मनातील आठवणी. तर बघा छान असं पालक इथे छान होऊ द्यायचे वाफेवर, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, मी ह्या ज्या रेसिपी बनवते त्या अगदी म्हणजे कधीकधीच मी प्रमाण घेते, पण कधीकधी मी बिना प्रमाणाच्यासुद्धा बनवते, कारण आता सवय झालेली आहे आपल्याला. तर तुम्हाला मी प्रमाण सांगते. पण बघा इथे आहे हे फक्त एक चम्मच बेसन आहे, तर थोडंसं होतं डब्यामध्ये, मग मी पूर्ण टाकून घेतलं. तर आता मी दुसरीकडे ठेवलेलं होतं तर ते पण घेत आहे. आणि छान बघा हे पालक, हे सर्व तिखट मीठ जे आपण साहित्य टाकलेलं आहे हे तेलामध्ये छान भाजू द्यायचं. खूप खमंग भाजेपर्यंत असं एकदम वास येतो त्याचा, म्हणजे खमंग वास येईपर्यंत बेसन भाजल्यानंतर जो वास येतो त्या वासावरून समजायचं की आपलं बेसन खूप छान असं खमंग भाजलेलं आहे. आणि त्याच्यावरच आपले जे आपण बेसन बनवणार आहे त्याचे जे चव आहे ते त्याच्यावरच अवलंबून राहते. तर बघा ज्या मैत्रिणींना बेसन करताना ज्या बेसनाच्या ज्या गाठी होतात त्या मैत्रिणींनी नक्की माझ्यासारखी ही टिप्स वाक वापरा आणि तुम्ही तुम्हीसुद्धा माझ्यासारखं असं बेसन बनवून बघा, पालक बेसन तर खूप छान आणि खूप टेस्टी होणार बघा.
तर छान भिजून छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर अजून मी याच्यामध्ये बेसन ॲड करणार आहे बघा. तर आता आमच्या घरामध्ये समजा माझा भाचासुद्धा आलेला होता, तर आम्ही तसे चार मेंबर असतो, पण भाचा पण आलेला होता, तर पाच जण होतो आम्ही. तर मग मी बेसन थोडंसं वाढवलेलं आहे. तर आता इथे मी चार चम्मच चार चम्मच बेसन मी टाकून घेतलेलं आहे. आणि बघा हे तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचं, म्हणजे त्या कढईला जोपर्यंत चिटकत नाही आणि तेलामध्ये छान असं खमंग वास येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मला थोडं कमी वाटत होतं, तर मी थोडं अजून टाकून घेतले बेसन. तर आपल्या म्हणजे घरातील मेंबरनुसार आपण, कारण आपल्याला प्रमाण तर समजा अंदाज तर येतोच आपल्या घरा घरामध्ये किती मेंबर आहेत, तर त्यानुसार ॲड करायचं आपण सर्व सामग्री. तर बघा आता इथे तेल तेल टाकून घेतले मी, छान बेसन भाजून घ्यायचं आहे. तर खूप मस्त असा खमंग वास येत होता भाजता वेळेस. तर तेव्हाच असं जेव्हा पण आपण बेसन भाजू तर तेव्हा असा खमंग असा वास आला की आपल्याला म्हणजे असं पोट भरल्यासारखं वाटते आणि मनसुद्धा तृप्त होते की नाही आता खूप छान बेसन होणार आहे. तर इथे बघा आता मी पाणी टाकून घेतलं आणि छान शिजू द्यायचं. आपल्याला जेवढं पाणी टाकायचं, जेवढं म्हणजे आपल्याला व्यवस्थित मीडियम करायचं किंवा घट्ट ठेवायचं, तर हे आपल्या मनावर असते. तर आता मी इथे मीडियम करणार आहे, कारण शिजायलासुद्धा पाणी लागते, तर मी अजून पाणी टाकून घेणार आहे. तर चला आता मी तुम्हाला माझी स्टोरी सांगायला सुरुवात करते. तर मी गेली होती माझ्या भावाकडे आणि माझ्या भावाच्या घरी गेली होती मी. तर त्यांना खूप आवडते म्हणजे बेसन. माझ्या वहिनीला बनवता येते, पण त्यांना त्यांच्या बेसन बनवता वेळेस त्यांच्या बेसनामध्ये गाठी होतात. तर मी गेली होती, तर दुपारची वेळ होती, त्यांना म्हणजे नाश्ता केला होता सकाळी, पण दुपारची वेळ होती. तर मग मी छान पालक बेसन होती हिरवीगार, तर हिरवी मिरची वगैरे टाकून टोमॅटो टाकून खूप छान बेसन बनवलं होतं मी. तर माझ्या भावाने एवढं आवडीनं खाल्लं होतं, एवढं आवडीनं खाल्लं होतं की मला तो म्हणजे मी बेसन बनवत होती तेव्हा मला तो क्षण आठवत होता. आणि एक सांगते, माणूस कितीही मोठा होऊ दे, पण त्याच्या आवडीनिवडी माणसाच्या कधीच बदलत नसतात. आत्ताचे जे चायनीजवाले चायनीज समजा असे जे खातात पावभाजी वगैरे, त्याच्यासमोर बेसन चपाती द्या, एकदम पोटसुद्धा भरते आणि मनसुद्धा तृप्त होते. तर इतकं आवडीनं खाल्लं होतं की म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचं ते समाधान बघून माझंसुद्धा मन तृप्त झालं होतं. तर अशाच आठवणी आहेत माझ्या घरात, म्हणजे माझ्या माहेरच्या सासरच्या. तर ह्या मी रेसिपीसोबत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्रत्येक रेसिपीसोबत मी माझ्या मनातल्या ज्या आठवणी आहेत तर त्या तुम्हाला मैत्रिणींनो नक्की सांगणार आहे. तर तुम्ही आवर्जून माझी रेसिपी बघत जा आणि आवडली तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे मी झाकण ठेवून घेते, छान बेसन शिजू देते.
तर मैत्रिणींनो, हा मी थोडा व्हिडिओ लेट टाकत आहे, पण माझा इथे भाचा आलेला होता. माझ्या भाच्याला इतकं आवडलं हे बेसन की खूप, म्हणजे त्याने तीन चार वेळा तारीफ केली, म्हणे आत्या तू खूपच सुंदर बेसन बनवलेलं आहे म्हणे. आणि शेवटी समजा दुपारी जेवणच एक एक मुलं वगैरे जेवले आणि शेवटी सं दुपारी मी कढई बघते तर कढई पूर्ण संपलेली होती. म्हणजे जेवढं बेसन आहे तेवढं पूर्ण खरडणसहित काढून काढून खाल्लं होतं मुलांनी. तर बघा, अशी रेसिपी माझ्यासारखी नक्की करून बघा. बेसनामध्ये गाठीसुद्धा होणार नाही आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.